गावातील प्रत्येक व्यक्ती, गट आणि समूह यांना सहभागी करून गाव समृद्धीची चळवळ यशस्वी करावी. गावाच्या समन्वयातच खऱ्या अर्थानं बदलाची ताकद आहे, असं प्रतिपादन ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. गाव समृद्ध होण्यासाठी आणि विकासाला गती मिळण्यासाठी लोकसहभागातून आणि लोकचळवळीतूनच खरा बदल घडेल. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात प्रत्येक गावानं सहभाग नोंदवून बक्षिसासाठी नव्हे तर गावाच्या विकासासाठी काम करावे, असं आवाहनही त्यांनी केलं. कोल्हापूर इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या अध्यक्षतेखाली ते बोलत होते. पंचायतराज अभियानाच्या कार्यशाळेचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, यशदाचे उपसंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, अपर आयुक्त नितीन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह ग्रामपंचायतींचे सरपंच, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी स्वागत केलं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातूनही जिल्ह्यात चांगले काम होऊन प्रत्येक गाव समृद्ध होईल अशी अपेक्षा आहे. 5 कोटी रुपये बक्षीस देणारं हे देशातील एकमेव अभियान सर्वांनी यशस्वी करावं. पंचायतराज अभियान गावासह लोकप्रतिनिधींसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आवश्यक आहे. गावाच्या विकासात योगदान देताना प्रत्येकानं या अभियानात सहभागी व्हावं, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं.